आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
आज लोक जनशक्ती पार्टी रामविलास पक्षाची पंचवीसाव्या स्थापना दिनाचा रौप्य महोत्सवी दिनानिमित्त तसेच बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये एकोणतीस जागांपैकी एकोणवीस जागा निवडून आणल्या, त्याचा जल्लोष पिंपरी चिंचवड येथे होणाऱ्या महानगरपालिका निवडणूक मुख्य कार्यालय उद्घाटन माननीय शमीमभाई हवा साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम पिंपरी चौक येथील विश्वरत्न परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून तसेच फटाके वाजवून जल्लोष करण्यात आला. कार्यक्रमस्थळी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. रौप्य महोत्सवी कार्यक्रमाची रूपरेखा माननीय संजय आल्हाट जी यांनी सुरुवात केली. सूत्रसंचालन माननीय अमर पुणेकर यांनी केले. माननीय विनयकुमार गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश नेते, माननीय अशोक गिरणे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, माननीय जहीर इनामदार, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश परभणी, माननीय अलोक गिरणे, उपाध्यक्ष, पुणे पिंपरी चिंचवड शहर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, माननीय विजयजी गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश युवा नेते, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, माननीय प्रभाकर कुरणे, माननीय आबासाहेब सनदे, सांगली जिल्हाध्यक्ष, माननीय श्रीमती कल्पनाताई जावळे, पुणे जिल्हाध्यक्ष, माननीय श्रीमती योगिताताई साळवे, पुणे शहर महिला सचिव, माननीय चांद शेख, ठाणे जिल्हा अध्यक्ष, माननीय भागवत तायडे, उल्हासनगर शहराध्यक्ष, माननीय श्रीमती संगीताताई गिरणे, पिंपरी चिंचवड महिला अध्यक्षा, माननीय के सी पवार, सरचिटणीस, पश्चिम महाराष्ट्र, माननीय शत्रुजय काटे, भाजप पिंपरी चिंचवड अध्यक्ष, माननीय सिद्धार्थ बनसोडे साहेब, युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा, माननीय रणजित कांबळे, अध्यक्ष, कायदा विभाग, माननीय शंभूदादा पवार, माननीय राहुल उभे, माननीय सचिन धेंडे, माननीय विजय आठवले, माननीय राजू आढाव, माननीय पोपट गायकवाड, माननीय रणजित सोनवळे, माननीय नारायण भिसे, माननीय श्रीमती कुसुमताई दहिरे, माननीय अर्जुन झोडगे, माननीय अभिजित घोरपडे, माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब चौरगे, माननीय अर्जुन कांबळे, माननीय बहुसंख्य महिला कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. अध्यक्ष भाषणात माननीय शमीमभाई हवासाहेब यांनी लोक जनशक्ती पार्टी रामविलासचे आणि दलित सेना संस्थापक पद्मभूषण माजी केंद्रीय मंत्री स्वर्गवासी रामविलास पासवान यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली. तसेच गेल्या पंचवीस वर्षात स्वर्गवासी रामविलास पासवान यांच्या आठवणींना उजाळा दिला. नामदार चिराग पासवान साहेब, केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांनी लोकसभा निवडणुकीत पाच खासदार निवडून आणले आणि बिहार विधानसभा निवडणुकीत एकोणतीस जागा लढवून एकोणवीस जागांवर विजय मिळवला. त्याबाबत नामदार चिराग पासवान साहेब यांना शुभेच्छा दिल्या. तसेच एकोणवीस आमदार यांचंही अभिनंदन केले. त्यासोबत त्यांना दोन हजार तीसमध्ये मुख्यमंत्री होण्यासाठी बिहार राज्य मेहनत घेऊ असे सांगितले.
येणाऱ्या आसाम, उत्तर प्रदेश, इतर विधानसभेमध्ये लोकजनशक्ती पार्टी रामविलासचे आमदार निवडून येतील, पक्षाला राष्ट्रीय मान्यता मिळेल अशी आशा व्यक्त केली. सर्व उपस्थितांना शुभेच्छा देऊन महाराष्ट्र प्रदेशमध्ये लोकजनशक्ती पार्टी रामविलासला वाढविण्यासाठी महाराष्ट्रभर दौरे करू असे सांगितले. तसेच जिल्हाध्यक्ष यांनी पक्षाला वाढविण्यासाठी गाव, तालुका, जिल्हा पातळीवर संघटन वाढावं असे सूचित केले. जेथे जेथे माझी मदत लागेल मी तिथे तुमच्या सोबत आहे असे आश्वासन दिले. तसेच सर्व जिल्हाध्यक्ष यांनी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याची मीटिंगसाठी सोलापूर येथे उपस्थित राहा असे जाहीर केले.